घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत J K super digital studio, videography आणि फोटोग्राफीच्या दुनियेतील एक विश्वसनीय नाव.
आद्य पत्रकार दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती आणि मराठी पत्रकार दिन याचे औचित्य साधत बारामती तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माजी अध्यक्ष पुणे जिल्हा सहकारी बँकेचे विद्यमान संचालक संभाजी नाना होळकर यांच्या संकल्पनेतून आणि आयोजनातून पत्रकार सन्मान सोहळा येथील कैलासवासी वसंतदादा पवार सभागृहात संपन्न झाला. प्रास्ताविक संभाजी नाना होळकर यांनी तर सूत्रसंचालन ज्ञानेश्वर जगताप मामा आणि आभार प्रदर्शन रवींद्र माने आणि महाराष्ट्र राज्य सोशल मीडियाचे उपाध्यक्ष सुनील बनसोडे यांनी मानले. याविषयी घेतलेला खास रिपोर्ट आपल्यासाठी. ब्युरो रिपोर्ट, सात मराठी न्यूज, बारामती.
सभागृहामध्ये आज पत्रकार दिनानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. प्रथमतः मनपूर्वक अशा प्रकारचं हार्दिक स्वागत करतो. या कार्यक्रमासाठी आपण आणि पत्रकारांचा सन्मान शुभेच्छा अशा प्रकारचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आताच आपले आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी ज्यांच्या हस्ते झाले ते आपल्या विभागाचे कार्यक्षम अशा प्रकारचे प्रांताधिकारी आदरणीय नावडकर साहेब, तहसीलदार रेवडे साहेब, आपल्या बारामती नगरीचे प्रथम नागरिक आदरणीय सचिन शेठ सातव, या ठिकाणी माळेगावचे नगराध्यक्ष आमचे सहकारी सातपुते साहेब, संदीपजी बांदल साहेब, दूध संघाचे चेअरमन संजयजी कोकरे, मार्केटचे चेअरमन आठवळे साहेब, खरेदी विक्री संघाचे चेअरमन ॲडव्होकेट रवींद्र माने, या ठिकाणी भवानीनगर कारखान्याचे व्हाईस चेअरमन कैलास तात्या गावडे, आमचे पतसंस्था फेडरेशनचे चेअरमन तानाजीराव करचे सर, या ठिकाणी उद्योजक सोडमिसे साहेब, आमचे संचालक देवकाते, संचालक आमचे माळेगावचे कार्यक्रमासाठी उपस्थित असले विजयराव तावरे, या ठिकाणी युवकचे आमचे अध्यक्ष अविनाश बांदल, आमच्याबरोबर नेहमीच या सगळ्या कार्यक्रमामध्ये सहकार्य करणारे, बरोबरीने असणारे आमचे पक्षाचे कार्याध्यक्ष दामन काका मोदक, या ठिकाणी आमचे मार्केटचे फळ भाजीपाला संघटनेचे अध्यक्ष सईदभाई बागवान, हे आपले प्रमुख उपस्थित असलेले सर्वच आमचे पदाधिकारी, या ठिकाणी ज्येष्ठ पत्रकार अविनाश रणसिंग साहेब असतील, आमचे महाडिक साहेब असतील, या ठिकाणी रामभाऊजी तावरे असतील, सुधीर जन्म असतील, दिलीपराव शिंदे असतील, आता सगळ्याच मामांच्या मामांनी सगळ्यांचा उल्लेख उल्लेख या ठिकाणी सगळ्या जे काही संघटना आहेत आणि पत्रकार संघटनेमध्ये जे जे आपले तालुक्याचे, जिल्ह्याचे, राज्याचे प्रतिनिधी ते सगळे आमचे संघटनेमध्ये पदाधिकारी, सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी, प्रथमतः आपणा सर्वांना आजच्या या पत्रकार दिनाच्या निमित्ताने मनपूर्वक अशा प्रकारचे हार्दिक शुभेच्छा देतो.
दरम्यान आणखी काही पत्रकार बांधव आणि मान्यवरांचं आगमन, त्यांचे मी स्वागत करतोय. सुनीलजी बनसोडे आपलं देखील स्वागत. नावीदभाई पठाण, संतोषजी शिंदे आपलं देखील मी स्वागत करतो. आणि नानांना विनंती करतो की आपले जे अतिथी आजच्या सन्मान सोहळ्यासाठी उपस्थित आहेत, ज्यांच्या हस्ते आपण सगळ्या पत्रकार बांधवांना सन्मानित करणार आहोत, त्यांचं आपण सुरुवातीला स्वागत करूया. या स्वागताचा स्वीकार आमचे हे सगळे अतिथी करतील. मी प्रांत साहेबांना स्वागत होतं, त्याचा आपण स्वीकार करणार आहात. एक अत्यंत सुंदर छान रोप देऊन आपण या सगळ्यांना सन्मानित करतो आहोत. कारण जे रोपटं त्या ठिकाणी आचार्य बाळशास्त्री जांभेकरांनी दर्पणच्या माध्यमातून लावलेलं आहे आणि ते तुम्हा सगळ्यांमुळं, महाराष्ट्रातल्या प्रत्येक पत्रकारामुळे ते बहरलं. असं एक छान रोप शॉल देऊन या सगळ्या पाहुण्यांचं स्वागत आपण करूया. सन्माननीय वैभवजी नावडकर आपण आवर्जून उपस्थित आहात, त्याबद्दल मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो आहे. त्याचबरोबर सन्माननीय तहसीलदार स्वप्नजी रेवडे साहेब आपलं देखील मी मनपूर्वक स्वागत करतो आहे. अगदी काही दिवसांपूर्वीच सरांनी बारामतीचा चार्ज घेतलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तहसीलदार या पदाच्या माध्यमातून बारामतीकरांची सेवा ते करतात. आपलं खूप खूप स्वागत आजच्या सन्मान सोहळ्यामध्ये. यानंतर बारामती नगरीचे प्रथम नागरिक नगराध्यक्ष सचिनजी सातव यांचा सन्मान होणार आहे. स्वतः तहसीलदारांचं स्वागत या ठिकाणी संदीप तात्यांनी केलेलं आहे. पुढचं स्वागत संजयजी कोकरे करतील. सन्मान स्वीकारतील सन्माननीय सचिन शेठ सातव. आपलं खूप खूप स्वागत आणि आपलं अभिनंदन सुद्धा. अगदी काही दिवसांपूर्वीच आपण बारामती नगरीचा चार्ज हातात घेतलेला आहे याच पत्रकार बांधवांसमोर आणि आज त्यांचा सन्मान सोहळा या ठिकाणी होतो आहे. पुढचा सन्मान आपण करूया. संदीप दादा होतो मालेगाव नगर पंचायतचे प्रमुख सन्माननीय नगराध्यक्ष यांचेही नुकतंच काही दिवसापूर्वी या ठिकाणी चार्ज घेतलेला आहे, नगराध्यक्ष म्हणून निवड झाली. आपलं खूप खूप स्वागत.
वर्षाचा आमचा पत्रकारी पत्रकार भवनाचा विषय पेंडिंग आहे. अनेक वेळा पत्रकाराच्या भावना दादांपर्यंत पोहोचवण्याचं काम सगळ्यांनी केलंय. अनेक इथं अध्यक्ष वेगवेगळ्या पत्रकार संघाची इथं आहेत. माझी सगळ्यांनाच विनंती असेल आणि आपल्या वतीने मी या मान्यवरांना आणि प्रांत साहेब पण इथं आहेत, एक बारामतीमध्ये सुसज्ज असं मोठं पत्रकार भवन लवकरात लवकर आपण उभा करावं आणि त्याचा प्रस्ताव आदरणीय दादांकडे द्यावा अशी माझी कळकळीची विनंती आहे. आणि राहिला प्रश्न सगळे एकत्र पत्रकार येण्याचा, तर आज आम्ही सगळे एकत्र आलो, त्यामुळे तुम्हाला काय अडचण नाही, तर तुम्ही त्याचा विचार करा एवढीच नम्र विनंती करतो. आणि पुन्हा एकदा मला बोलायची संधी दिली त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानून इथं थांबतो. धन्यवाद.
स्वागत करूया, त्यानंतर कार्यक्रमात पुढे जाणार आहोत. पुढचा सन्मान होतो व्हाईस चेअरमन छत्रपती कारखाना कैलास तात्या गावडे यांचा.
सहा सहा जानेवारी अठराशे बत्तीस साली बाळशास्त्री जांभेकरांनी जो दर्पण पहिलं जे पत्रकारांच्या वतीने पहिलं जे अखबार त्यावेळेस म्हणायचे ते सुरू केलं. त्या औचित्या निमित्ताने आपण पत्रकार दिन साजरा करतो. खरं तर नानांनी त्यांच्या प्रास्ताविकामध्ये संपूर्ण कार्यक्रमाची माहिती दिली की नानांकडे काही असे गुण आहेत की नानांनी शब्द टाकला तर कोणीही यायचं राहत नाही. त्याचं आज खऱ्या अर्थाने आज पत्रकारांच्या माध्यमातून सुद्धा त्याची एक पुष्टी मिळालेली आहे की नानांनी आवाहन केलं बारामतीमध्ये सर्वच पत्रकार बांधव फार सोमेश्वर पासून तर ते सुप्यापर्यंत, सोमेश्वर निंबूत निरेपासून आळंदीकर साहेब सुद्धा आले. आळंदीकर साहेब सुद्धा मला माग शेटकर साहेब आणि ते सगळे आले. खऱ्या अर्थाने साधू बाबूंनी किंवा सरांनी सांगितलं की काही आपल्यामध्ये काही ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्यामध्ये भाई रणसिंग असतील, निलाखे साहेब असतील, सावंत साहेब असतील, ते आता नाहीत. त्यांच्या सर्व पवित्र स्मृतीस अभिवादन करतो. या तिन्ही चारी ज्येष्ठ पत्रकारांनी बारामतीमध्ये सुरुवातीपासून जे पत्रकारिता केली, निलाखेंचं आणि त्या तिन्ही पत्रकारांचं आमचं थोडं वेगळं नातं आहे, बरोबर आहे की नाही? दरबारांपासून एक वेगळं नातं आहे. तर त्या तिन्ही चारी जे सुरुवातीचे पत्रकार होते आणि आज शिंदे सर सुद्धा बोलताना थोडेसे भावनिक झाले की सुरुवातीचा काळ कसा होता आणि आत्ताचा काळ कसा आहे. त्यांनी किती संघर्षातून पत्रकारिता केली आणि आज त्याचं स्वरूप बदलल्यानंतर जरी प्रिंट मीडिया पेक्षा इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि सोशल मीडियावरच्या बातम्या आपल्याला फार लवकर येतात, पण आजही समाजामध्ये फार मोठा घटक आहे की सकाळी जे काही गोष्ट हातात घेतो, बायकोचाही हात धरायच्या आधी हातात घेतो तर तो पेपर घेतो. आणि या सगळ्या गोष्टी म्हणजे चहाचा कप सुद्धा काही काही लोक नंतर घेतात, आधी पेपर घेतात, कारण की काही नैसर्गिक क्रिया करत असताना सुद्धा काही लोकांना पेपर वाचायची सवय. आणि या सगळ्या गोष्टींमुळे पत्रकारिता किंवा आपला पेपर हा एक प्रत्येकाच्या जीवनातला एक फार महत्वाचा घटक आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. जसं रोटी कपडा मकान आहे तसं बातम्या आणि पत्रकारिता आणि पेपर आहे. म्हणून पेपरचं महत्व कधीही कमी होणार नाही. जगामध्ये सुद्धा मोठे मोठे इलेक्ट्रॉनिक चॅनल्स आहेत, पण त्या देशांमध्ये सुद्धा पेपरचं एक वेगळं महत्व आहे. मी बऱ्याच देशांमध्ये जातो, त्या ठिकाणी सकाळी जिथं जिथं मी थांबतो तिथं तिथं पहिला न्यूजपेपर टाकायची प्रथा जशी भारतामध्ये तशी तिथं सुद्धा आहे. आणि खरंच साधूभाऊंनी जो सांगितलेला विषय तो सुद्धा फार महत्वाचा आहे की की आपल्या बारामतीमध्ये बऱ्याच वर्षापासून जी पत्रकार भवनची मागणी आहे, काय माहीत आमच्याच नशिबात होतं म्हणून ती थोडीशी विलंब झाली, तर निश्चित नाना असतील, इथं आमचे तालुका अध्यक्ष संदीप तात्या असतील, आमचे युवकांचे अध्यक्ष जय पाटील असतील, आम्ही नवीन येणाऱ्या बॉडीमध्ये चांगल्या पद्धतीने एक बारामतीला साजेसं जे आदरणीय दादांचं विकासाचं रोल मॉडेल आहे त्या रोल मॉडेलला साजेसं आदरणीय दादांकडे तुमची भावना आजच्या पत्रकार दिनाच्या दिनाच्या निमित्ताने निश्चित पोहोचवतो की आपल्या जो पत्रकार भवनाचा विषय तो लवकरात लवकर कुठं चांगली उपलब्ध जागा होईल, प्रशस्त असं. म्हणजे आज सुद्धा मला आल्यानंतर या हॉलचं कौतुक वाटलं. मी प्रांत साहेबांशी बोललो, म्हटलं दीडशे दोनशे लोक चांगल्या पद्धतीने बसतायत, चहा पाण्याचा सुद्धा कार्यक्रम चाललाय, तर चांगला हॉल असा सगळ्या ज्या पत्रकारांसाठी वेगवेगळ्या गोष्टी आहेत, दालनं आहेत, अशी सगळं लायब्ररी आहे, असं सगळ्याचा समाविष्ट करून आपण एक चांगलं पत्रकार भवनाची सुद्धा निश्चित दादांकडे त्याचा पाठपुरावा करू. तुमच्याकडनं सुद्धा काही लोक आले पुढे तर त्याला निश्चित मदत होईल. आज पुनश्च एकदा आपल्या सर्व पत्रकार बांधवांना, आमच्या पत्रकार भगिनींना, त्यामध्ये आमच्या महाडिक काकी आहेत आणि मला त्यांचं नाव माहित नाही, दोघीच जणी आहेत, तर त्यांची थोडीशी उपस्थिती जरी कमी असली, तिसऱ्या सुद्धा आहेत, तर तिघी जणी आहेत, पण त्याच्यात सुद्धा महिलांनी सुद्धा पुढे यावं. खरं तर पत्रकारिता जसं साधूभाऊंनी सांगितलं, चांगल्या वाईट गोष्टी असतात, तिन्ही दोन्ही गोष्टी महत्वाच्या असतात की तुम्ही एक तिसरा डोळा असतो आमच्या पदाधिकाऱ्यांवर किंवा प्रशासनावर की आम्हा आमचं काम कसं चाललंय हे बघण्यासाठी किंवा त्याचे मूल्यमापन करण्यासाठी नेहमी पत्रकारांची भूमिका समाज घडवण्यासाठी सुद्धा फार महत्वाची आहे. एवढेच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पत्रकारिता.
मी जरा सुटकेचा निश्वास टाकला, म्हणलं आभार प्रदर्शन होतंय म्हणल्यावर म्हणलं आपल्याला आज सहा जानेवारी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकरांचा जन्मदिन जो आपण पत्रकार दिन म्हणून साजरा करतोय. या पत्रकार दिनाचे आयोजक आदरणीय नाना, ज्यांनी तुमच्या सगळ्यांचा मेळ घातला आणि सकाळी पण मला आमच्या सरकारी कार्यालयामध्ये, आमच्या माहिती कार्यालयात एक छोटेखानी कारण पण मला त्याची माहिती नव्हती. आम्ही आमची अधिकाऱ्यांची मीटिंग चालली होती, त्यामुळे मी म्हणलं की नंतर दुपारच्या दोनच्या कार्यक्रमात नक्की येतो. त्याच्यापूर्वी आणखीन एक मी पत्रकारांचा मराठी ग्रामीण आपला डोरलेवाडीतला मी मी आणि तहसीलदार साहेब करून आलोय. तर आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित दोन्ही नवनियुक्त नगराध्यक्ष तसेच दूध संघाचे अध्यक्ष कोकरे साहेब, कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष आठवडे साहेब, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र मानेजी, माझे सहकारी जे तालुक्याला नवीन तहसीलदार आहेत आपले रावडे साहेब, सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व ज्येष्ठ पत्रकार, सर्व तुम्ही उपस्थित. मला पहिल्यांदा कळलं की पत्रकारांमध्ये पण लोकशाही प्रचंड जागृती आहे. एवढे संघ पत्रकारांचे वेगवेगळे बघितल्यावर म्हणलं की नाही, सर्व एकत्रच आहेत, परंतु एवढे संघ आहेत म्हणल्यावर म्हणलं लोकशाही प्रचंड जागृती. तर जेव्हा दर्पण सुरू झालं तेव्हाचा काळ वेगळा होता. स्वातंत्र्य चळवळीत, समाज सुधारणेमध्ये, समाजाच्या जडणघडणीमध्ये त्यावेळेस वर्तमानपत्राचं स्थान एक वेगळंच होतं. जेव्हा आम्ही अभ्यास करायचो तेव्हा पण पेपर आमचा प्रत्येकाची वेळ ठरलेली होती की पेपर काय वाचायचं, संपादकीय काय वाचायचंय, काय आमचं डिस्कशन त्याच्यावर चालायचं. आता थोडंसं पेपरचं स्थान बदललंय, आता सगळं ईवर गेलंय, म्हणजे पेपर पण ई पेपर सुरू झाले. आणि हे सगळं घडत असताना ब्रेकिंग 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 पण खूप आहे.
आणि मी मगाशी पण डोरलेवाडीत बोलताना तेच बोललो की ह्या ब्रेकिंगच्या नादात बरंच नावच ब्रेकिंग आहे, म्हणजे ते मन दुभंगणार, हार्ट ब्रेक करणार, तसंच ते ब्रेकिंग ब्रेकिंगच्या नादात बऱ्याच नकारात्मकता जास्त होते. परंतु इथे बरेच जण आहेत की जे चांगलं घडलं की मला फोन करून सांगतात की सर अतिशय चांगलं हे झालं. कुठं चुकत असलो तरी आम्हाला सांगतात की सर इथं चुकीचं घडायला लागलंय, ह्यात सुधारणा आपल्याला आवश्यक आहे. आणि ह्या सगळ्या तुमच्या सूचनांमुळे सुद्धा आम्ही प्रशासनाला पण आम्हाला एक वेगळा हुरूप येतो, वेगळ्या सुधारणा करण्याची जाणीव या निमित्तानं होते. या पत्रकार दिनाच्या निमित्तानं मी तुमचा थोडासा आणखीन एक वेगळ्या विषयाकडे नेतोय की आपल्याकडे पुणे ग्रँड टूर म्हणून एक मोठी सायकल स्पर्धा होते जागतिक दर्जाची, आणि त्याची तिसऱ्या टप्प्यामध्ये ही स्पर्धा सासवडमधनं चंदन टेकडीवरनं सुरू होणार आहे, ती तशीच निरेपर्यंत येणार आहे. निरेतनं मग मुर्टी मोरगाव मार्गे बारामतीत आपल्या जेजुरी बारामती रस्त्याने बारामतीत येणार आहे. बारामतीत खंडोबा नगरकडनं पुन्हा ही स्पर्धा जी आहे ती पिंपळी मार्गे तुकाराम महाराज पालखी मार्गाने पुन्हा नंतर तिचा शेवट जो आहे तो आपल्या विद्यानगरी चौ चौका जे आहे, विद्या प्रतिष्ठान जो पेन्सिल चौक आपण म्हणतो, तर त्या ठिकाणी होणार आहे. आणि ही स्पर्धा जागतिक दर्जाची आहे. या स्पर्धेचं लाईव्ह टेलिकास्ट जिओ हॉटस्टार आणि आणखीन एका वाहिनीवर चालणार आहे. पण माझं या निमित्ताने सांगणं एकच आहे की ह्याची तुम्ही प्रचार आणि प्रसिद्धी जास्त करा. ह्याचं पुन्हा नंतर एक त्या ट्रॉफीची टूर सुद्धा आपली होणार आहे. शुक्रवारी सकाळी नऊ वाजता माननीय जिल्हाधिकारी यांनी हे सगळे विद्या प्रतिष्ठानच्या इथे मुलांमध्ये जाणार आहेत आणि त्यानंतर पुन्हा चौकामध्ये पण आपण त्याचं आयोजन एक करतोय. माझं सांगणं एकच आहे की आपल्याकडे मूल जरा चालायला लागलं की आपण पहिल्यांदा जातो आणि एक प्लॅस्टिकचा बॅट आणि प्लॅस्टिकची बॉल त्याच्या हातात देतो, पण त्याशिवाय वेगवेगळे बरेच खेळ आहेत, जसं की कबड्डी, प्रो कबड्डीमुळे आता कबड्डीचं सुरू झालंय, आता खो खोला त्या त्याच्यामुळं, तसेच ही एक सायकलची वेगळी स्पर्धा आहे. बरेच आपल्याकडे सायकलिंगचे ग्रुप्स आहेत, परंतु ही स्पर्धा जी आहे ह्या एकशे पासष्ट एकशे सत्तर जवळपास आपले सायकलपटू असणार आहेत आणि त्यामध्ये जागतिक दर्जाचे आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू जवळपास पंचेचाळीस ते साठ खेळाडू Italy, Spain, U S A, Japan, चायनामधनं पण सुद्धा ह्या स्पर्धेला येणार आहेत. तर ज्या ज्या ठिकाणाहून ही स्पर्धा जाईल त्या त्या ठिकाणी ही स्पर्धा लाईव्ह तर तुम्हाला हॉटस्टार वगैरे अशी दिसेल की लाईव्ह आपण म्हणतो पण शेवटी व्हर्च्युअलच असते, पण स्वतः अनुभवण्याची संधी त्या ठिकाणी मिळेल की नेमके हे खेळाडू जे सायकलची स्पीड आणि हे सगळं अनुभवता हा वेगाचा थरार जो आहे तो अनुभवता आपल्याला येईल. त्यामुळे ह्या मार्गावर सुद्धा तुम्ही जर जागृती केली तुमच्या वृत्तपत्रांच्या माध्यमातून, तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून, तर निश्चित मुलं सुद्धा ह्यात सहभागी होतील. यासोबत दुसऱ्या एका विषयावर मला तुमचं लक्ष वेधायचं आहे, ते म्हणजे आता एक नवीन योजना आलेली आहे, मुख्यमंत्री बळीराजा शेतरस्ते आणि पाणंद योजना. ही योजना जी आहे ही योजनेला वेगवेगळे दोन शासन निर्णय आणखीन आहेत, आपण त्यात सपोर्ट करताय. त्यामध्ये आपण मागे आम्ही एक अभियान घेतलं, त्यामध्ये आपल्याला सुपे मंडळात आमच्या मंडळाधिकाऱ्यांनी, तलाठ्यांनी आणि तिथल्या जनतेने त्याला खूप सपोर्ट केला. जवळपास नवीन पंच्याऐंशी रस्ते आम्ही तयार करतोय लोकांच्या माध्यमातून. लोकांनी त्याला संमती दिली की आम्हाला इथून रस्ते हे करून द्या, आम्ही तयार आहोत. तर असेच बाकी ठिकाणी पण लोकांनी आपल्याला संमती दिलेले जे रस्ते आहेत ज्यामध्ये वाद नाही, निष्करण कोणी अडवणार नाही, असे सगळे रस्ते आपण ह्या मुख्यमंत्री बळीराजा शेतपालन योजनेतून आपण घेतोय. ह्या रस्त्याचं आपण माती आणि मुर्मीकरण करणार आहोत, यामध्ये खडीकरण वगैरे काही करणार नाही. परंतु दरवर्षी आमच्याकडे तहसीलदारांकडे मला वाटतं किती केसेस रस्त्याचे चालू आहेत टोटल? दोनशे ऐंशी केसेस सुरू आहेत केवळ रस्त्याच्या. कुणी अडवलाय, कोणाची नवीन मागणी, आणि ह्यामध्ये नेहमी भर पडत राहते. परंतु हे जर रस्ते आहेत, हे रस्ते जर आपण मातीकरण आणि मुर्मीकरण केलं, त्यामध्ये ज्या ठिकाणी पाणी वाहून जाणारी नाली क्रॉस होत असेल तर त्या ठिकाणी पाईप्स आपण टाकणार आहोत आणि त्याला परत सीडी वर्क करणार आहोत.
तर यामुळं लोकांना एक रस्ता उपलब्ध होईल आणि तो रस्ता आपण नंतर त्याची नोंद व्ही आर म्हणून घेणार आहोत, ग्रामीण रस्ता म्हणून, व्हिलेज रोड म्हणून, जेणेकरून नंतर पुन्हा त्याचं खडीकरण आणि हे होईल आणि हे बारमाही रस्ते नंतर तयार होतील. याची पण कार्यशाळा आम्ही गुरुवारी आयोजित करतोय. जर यदा कदाचित आचारसंहिता लागली नाही तर ती गुरुवारी निश्चित होईल. त्यामध्ये मी बारामती आणि इंदापूर हे माझ्या दोन्ही उपविभागातले सरपंच आणि उपसरपंच यांना आम्ही दुपारी तीन वाजता ती कार्यशाळा जी आहे त्यांचं एक ट्रेनिंग, त्यामध्ये आमचे ग्रामविकास अधिकारी पण असतील आणि आमचे तलाठी ते सुद्धा असतील, सोबत पोलीस पाटील, ह्या सगळ्यांना आम्ही या ठिकाणी बोलवतोय. त्या निमित्तानं तो एक अत्यंत चांगला शासन निर्णय आहे आणि ह्याला जेव्हा तहसीलदारांकडनं वगैरे रस्त्याची आपण मान्यता घेतो त्यावेळेस त्याला मुरुम घ्यावा लागतो, त्याला जेसीबी आणावा लागतो आणि स्वतःच्या खर्चाने तो रस्ता करावा लागतो. पण इथं शासन स्वतःहून तो रस्ता करून देणार आहे. त्यासाठी इम्पॅनल्ड कंत्राटदार आहेत, त्यासाठी गौण खनिजाची रॉयल्टी नाही. रस्ता जो तयार होईल रस्त्याच्या दोन्ही बाजूला ड्रेन काढणं आवश्यक आहे. या सगळ्या गोष्टींमुळं हे बारमाही टिकणारे रस्ते आपल्याकडे तयार होतील आणि त्यामुळं शेतकऱ्यांना शेतमाल वाहतुकीसाठी सुद्धा खूप सोयीचं होईल. माझी या ठिकाणी आपल्याला विनंती आहे की असे काही शासन निर्णय आहेत त्याला सुद्धा तुम्ही चांगली प्रसिद्धी द्यावी. शेवटी शासन निर्णय येतो आमच्या ऑफिसमध्ये, आम्ही त्याची प्रिंट काढतो, वेबसाईटवर प्रसिद्ध होतो, पण सर्वसामान्य माणसाला याची माहिती जी आहे ती तुमच्या माध्यमातून पोहोचते. जसं आता सचिन शेठ म्हणले की सकाळी सकाळी आधी चहाचा कपाच्या ऐवजी पहिल्यांदा पेपर आपण हातात धरतो, तर ह्या काही चांगल्या योजना आहेत आणि ह्या लोकांच्या अत्यंत गरजेची ही योजना आहे. तर ह्या निमित्तानं मी एक संधी साधली, संभाजीनानांनी ती संधी मला दिली, त्याबद्दल संभाजीनानांचा पुन्हा एकदा आभार मानतो आणि निश्चितच यापुढे सुद्धा तुमच्याकडनं ज्या काही चांगल्या सूचना येतील त्याचा आम्ही स्वीकार करू. ज्या काही आमच्या त्रुटी असतील त्या सुद्धा तुम्ही सांगा, त्याबद्दलही आम्ही त्यामध्ये निश्चित सुधारण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि या निमित्तानं पुन्हा एकदा तुम्हाला या पत्रकार दिनाच्या सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो आणि नानांचा पुन्हा एकदा आभार मानतो की तुम्हाला सगळ्यांना, इतक्या लोकांना, खरं मला पण माझ्याकडे पण येणारे काही जण वीस एक जण आपले येतात नेहमीचे, बाकीचे मी परत चेहरे नवीनच बघतोय. तर या निमित्ताने तुम्ही सगळ्यांचा एवढा मेळा नानांनी घडवून आणला ह्या पत्रकार दिनानिमित्त, तेव्हा नानांचेही पुन्हा एकदा आभार मानतो.
धन्यवाद ट्रान्सफर.
की आपण सर्वजण लोकशाही आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे जिवंत ठेवण्याचं आपण काम करत आहात. आज आदरणीय नानांनी हा जो देखणा आणि नियोजनबद्ध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि या कार्यक्रमाचं खरं तर कार्यक्रम आयोजित करता येतो, परंतु त्याला उपस्थिती देखील महत्वाची असते आणि या नानांच्या कार्यक्रमाच्या आयोजनाला आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी मान्यवरांचं आणि आपल्या उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि कार्यक्रम संपला असं या ठिकाणी जाहीर करतो. सर्वजण सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले, तसेच पत्रकार बंधू.